नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय साम टीव्ही आणि साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं या विषयाच्या 18व्या भागात आपण पोहोचलेलो आहोत. आयुष्यातील अनेक प्रश्नांचा अर्थ आपण समजून घेतोय आणि या महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत पुन्हा स्टुडिओमध्ये आलेले आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
आपण आजच्या या प्रश्नोत्तराच्या खरं तर पूर्ण तासाला सुरुवात करणार आहोतच, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला पुन्हा एकदा करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे, ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये फक्त 7 व्यक्ती आहेत. श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिषविद्याशास्त्रांची 7 पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे 7वे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा ते खूप छान पद्धतीनं पुढे चालवत आहेत. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology रिसर्च सेंटर हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरमध्ये आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर दर सोमवार, मंगळवार, शुक्रवार या दिवशी, तर प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं पण आपण गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता आपल्याला पुण्यात सुद्धा मिळणार आहे. तारीख लिहून घ्या, 18 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर या 2 दिवशी गुरुजी पुण्यामध्ये असतील. तर ज्यांना कोणाला गुरुजींना भेटायचंय, खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा आणि आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात. तर आपण सुद्धा याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही धार्मिक यात्रा करू शकता. यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा. आणि गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रातही योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची CBSE school Karjat इथे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग चर्चेला सुरुवात करूयात. गुरुजी, असं का होतं या विषयाच्या आपण आता 18व्या भागात पोहोचलेलो आहोत. असं नेहमी तुमच्या बोलण्यातनं ऐकलेलं आहे की भविष्य आणि कर्मगती ही astrology च्या माध्यमातून मार्गदर्शन घेतली तर बदलते, पण मग हे कसं नेमकं शक्य होतं बरं, हे थोडंसं सांगू शकाल?
एकमध्ये मॅडम म्हणजे की अनेक एपिसोडमध्ये किंवा आपण अनेक ह्याच्यामध्ये ऐकतो की भविष्य अगोदरच ठरलेलं आहे किंवा जे तुमच्या बाबतीमध्ये म्हणजे की सगळ्या गोष्टी ज्या होणाऱ्या आहेत, घडणाऱ्या आहेत, याचा पूर्णपणे म्हणजे की तुमची कर्मगती जी आहे ती स्थिर अवस्थेमध्ये आहे की कर्मगती ऑलरेडी घडणार आहे म्हणजे. आणि मग जर असं घडणार आहे तर मग astrology असं कसं चेंज आणू शकते त्याच्यामध्ये, हा सर्वात बेसिक प्रश्न झाला. म्हणजे की आज astrology मध्ये येणाऱ्या प्रत्येक माणसाने हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे म्हणजे की astrology त्याच्यामध्ये कशा प्रकारे चेंज आणू शकते.
किंवा खरोखरी जर कर्मगती आणि भविष्य अगोदर ठरले तर मग astrology असं काय मोठं मार्गदर्शन करतं की ज्याच्यामुळे चेंज होतो. तर याच्यामधला सर्वात महत्त्वाचा भाग असा असतो की बघा, कुठली पण गोष्ट घडणारी आहे म्हणजे भविष्य झालं किंवा कर्मगती झाली, या दोन्ही गोष्टीला धरून आपण जर पुढे चाललो तर याच्यामध्ये मानवी जीवनामध्ये अनेक प्रकारचे भविष्य आणि अनेक प्रकारच्या कर्मगती आहेत. परंतु ही सगळी भविष्य आणि सगळ्या कर्मगती या वेळ आणि काळ या दोन्ही गोष्टीमध्ये बांधलेल्या आहेत. म्हणजे वेळ आणि काळ या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून एखाद्या ठिकाणी एखादा प्रसंग होतो बघा, त्यावेळेला आपण म्हणतो पण की त्याची वेळ आलेली पण काळ आला नव्हता आणि म्हणून तो बचावला गेला. तर ही वेळ आणि काळाचं सगळं जे गणित आहे ते गणित म्हणजे astrology आहे. म्हणजे तुमची एखादी भविष्यामध्ये घडणारी घटना मग ती चांगली असो किंवा वाईट असो, याच्या व्यतिरिक्त तुमची कर्मगती की ज्या कर्मगतीमुळे तुम्हाला यश मिळणार असेल किंवा अपयश मिळणार असेल, या सगळ्या गोष्टी वेळ आणि काळ या गोष्टीमध्ये बांधलेल्या आहेत. म्हणजे या वेळ आणि काळाच्या गणिताचं नाव astrology आहे. आणि मग हे गणित जे आहे या गणितामध्ये बरोबर ज्यावेळेला तुम्ही astrologer कडे जाता किंवा एखादी घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडणार असते आणि ज्यावेळेला भविष्यामध्ये कळतं की अशी घटना घडणार आहे, मग ती घडू नये की त्याकरता काय केलं जातं, ते वेळ काळाचं गणित जे आहे हे गणित नेमकं चुकवलं जातं. मग हे गणित कसं चुकवायचं, तर ते चुकवण्याचं काम म्हणजे समाधान. मग त्याच्यामध्ये astrologer तुम्हाला काही उपाय सांगतो किंवा तुमच्याकडनं काही उपाय करून घेतो, तुम्हाला काही वस्तू वापरायला सांगतो की जेणेकरून या वेळ काळीचं जे गणित आहे ते गणित पूर्णपणे चुकलं जातं आणि त्यावेळेला तुम्ही पूर्णपणे त्याच्यामधनं बाहेर पडता. आता सिम्पलची गोष्ट सांगायची झाली तर आपले एक देशपांडे म्हणून क्लायंट आहेत, म्हणजे त्यांच्या मुलाची पत्रिका आमच्याकडेच काढली आणि लाल किताब कुंडली काढली. त्या कुंडलीमध्ये चक्क असं लिहून आलेलं होतं की वयाच्या 15व्या वर्षी याला म्हणजे की पूर्णपणे अपंगत्व येईल, ह्याच्या हातामध्ये काठी येईल किंवा याला कुबडी घेऊन चालावं लागेल आणि पुढे त्या अपंगत्वामध्येच तो अख्खा आयुष्य व्यतीत करेल. आणि मग त्यांनी लाल किताब कुंडली काढली, लाल किताब कुंडली वाचून झाली, घरच्यांनी सगळं वाचल्यानंतर ते म्हणले की खूप पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, पण हे 15व्या वर्षाचं काय करायचं, 15 वर्ष निगेटिव्ह आहे. आणि ज्यावेळेला काढली त्यावेळेला 12 वर्षाचा तो होता, त्याच्या अगोदर त्यांनी पत्रिका काढलेली, पण ज्यावेळेला त्यांना समजलं की लाल किताब कुंडली वगैरे आणि ते Pratibha Astrology च्या संपर्कात आले त्यावेळेला त्यांनी लाल किताब कुंडली काढली. मग लाल किताब कुंडली काढल्यानंतर मग ते सगळं जाऊन माझ्याकडे आले की हे सगळं वाचलं आणि आता असा असा याच्यामध्ये त्रास आहे तर काय करायचं म्हणून. मी म्हटलं काही काळजी करू नका, आपण 14व्या वर्षी त्याचा आहे ना मार्कंड याग करू म्हणून. मार्कंड याग केल्यानंतर 100% याच्यामध्ये फरक पडेल. मग ते यागाचं माध्यम वगैरे त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की निश्चितपणे तुम्ही सांगाल त्या तिथीला आपण करू आणि त्याप्रमाणे आम्ही तो यज्ञ वगैरे सगळं केला. आता 14 वर्ष सरून 15वं वर्ष लागलं देशपांडेंच्या मुलाला आणि तो ॲक्टिवा चालवायला लागला आणि ॲक्टिवा चालवता चालवता गाडीवरनं पडला. पडल्यानंतर त्याच्या पायाला लागलं, लागल्यानंतर नॉर्मल हेअरलाईन क्रॅक झालेलं होतं, त्याच्यामुळे त्याला प्लॅस्टर वगैरे घालून 3 महिने तो झोपून राहिला, म्हणजे बेड रेस्ट त्यांनी घेतली. पण 3 महिन्यानंतर तो एकदम ओके झाला. म्हणजे त्याच्यानंतर त्याच्या हातामध्ये काठी नाही आहे किंवा कुबडी नाही आहे. म्हणजे प्रसंग लाईफमध्ये जो घडणार आहे, जे भविष्य आहे की तो 100% घडला, त्याचा ॲक्सिडेंट व्हायचा तो होता, पण जर ही अगोदर कल्पना आली नसती की बाबा असं होणार आहे तर निश्चितपणे बेफिकीरपणे वापरलं गेलं असतं, बेफिकीरपणे केलं गेलं असतं आणि मग त्याच्यामुळे निश्चितपणे मोठा त्रास झाला असता. मग त्यावेळेला कदाचित ते भविष्य खरंही झालं असतं की त्याच्या हातामध्ये काठी आली असती किंवा आयुष्यभराकरता कुबडी आलेली असती, पण माहिती होतं की 15 वर्ष असा त्रास होऊ शकतो. म्हणजे तर त्याप्रमाणे जेवढी प्रिकॉशन घेतली जाऊ शकते, जे काही उपाय केले जातील, मग मार्कंडेय याग वगैरे आम्ही सगळं केलं. हे सगळं करून झाल्यामुळे काय झालं, तर अपंगत्व पूर्णपणे टळलं त्याचं, म्हणजे की जे व्हायची ती घटना घडली पण ती नॉर्मल स्वरूपामध्ये 3 महिन्यामध्ये निभावली गेली. 3 महिन्यानंतर तो ओके झाला. आता पुढचं संपूर्ण आयुष्य तो त्याप्रमाणे व्यतीत करतोय. आता नॉर्मली ज्यावेळेला पत्रिका बघायला येतात त्यावेळेला 50-51 वर्षाचा माणूस येतो आणि त्याच्या पत्रिकेमध्ये असतं की आता वयाच्या 53व्या वर्षी याला हार्ट ट्रबल होणार आहे, याचा हार्ट खूप चांगला आहे, अपर हार्ट तर एकदम चांगलं आहे, पण याला गॅस ट्रबल आहे आणि गॅस ट्रबलमुळे याला प्रॉब्लेम येऊ शकतो आणि मग त्यामुळे याची एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी करायला लागू शकते. मग त्यावेळेला आम्ही त्यांना कल्पना देतो की तुम्ही याच्यावरती रेग्युलर नियंत्रण ठेवा, हे बघा अशा अशा प्रकारे गॅसमुळे प्रॉब्लेम आहे, तुम्ही योगा करा किंवा रोज चलनवलन ठेवा की जेणेकरून गॅस तुमच्या शरीरामध्ये राहणार नाही आणि डेफिनेटली तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम होणार नाही, पण तुम्ही त्या बाबतीत प्रिकॉशन घ्या. मग तो माणूस प्रिकॉशन घेत असताना हे आवर्जून विचारतो, मग मी काय करायला पाहिजे? मग त्यांना सांगायचं की हा रुद्राक्ष वापरा किंवा अशा प्रकारे आपण महामृत्युंजय याग करूया. मग त्याप्रमाणे महामृत्युंजय याग वगैरे केला जातो आणि जी घटना होणार आहे ती टळली जात नाही, म्हणजे भविष्य ते खोटं होणार नाही, कर्मगती ती खोटी होत नाही. पण त्यावेळेला तो प्रिपेअर आहे की ह्या वर्षी आपल्याला हार्टचा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि त्यावेळेला थोडं छातीत दुखायला लागलं, ते लगेच डॉक्टरकडे गेले, डॉक्टर म्हणले की हा थोडासा प्रॉब्लेम वाटतो मला, चेक करून बघितलं, एन्जिओग्राफी केली, 2D echo केली, 2D echo केल्यावर म्हणले की काही टेन्शन नाही, ट्रीटमेंटनी ओके होईल. म्हणजे मग ते ट्रीटमेंट करून ओके झाले. मग ट्रीटमेंट करून ओके झाले तर हार्टचा प्रॉब्लेम झाला नव्हता का? झाला होता. एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी करायला लागूही शकत होती, पण कर्म अगोदर केलं आहे, सावधता बाळगली आणि त्याच्याबरोबर हा कॉन्फिडन्स आहे. astrologer हा astrology सर्वात मोठं काय गोष्ट करते तर कॉन्फिडन्स देते की तुम्ही याच्यातून बरे होणार आहे, हे नॉर्मल आहे, हे गॅस ट्रबलमुळे तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम नाहीच आहे, गॅस ट्रबलमुळे तुम्हाला हार्ट प्रॉब्लेम येऊ शकतो. तिथे माणसाचं कन्सेप्ट क्लिअर होतं आहे की मला हार्टचा कुठला प्रॉब्लेम नाही. आता तो एकदम कॉन्फिडंट आहे, ते स्वतः हॉस्पिटलमध्ये गेले, ते स्वतः ॲडमिट झाले, त्यांनी सांगितलं की नाही नाही मला हार्टचा थोडासा प्रॉब्लेम वाटतो आहे, तुम्ही बघा का. तर पहिलंही माहिती आहे की आता या वयामध्ये हार्टचा प्रॉब्लेम येतो आहे आणि ज्यावेळेला एकदा मेंटली तुम्ही प्रिपेअर असताना, तुम्ही जेव्हा कॉन्फिडंट असताना त्याच्या वेळेला 100% तुम्ही बरे होता आणि त्याच्यानंतर तो आजार पण लवकरात लवकर रिकवर होऊन जातो. तर त्याप्रमाणे म्हणजे की astrology चा दोन्ही प्रकारे फायदा आहे. म्हणजे असं होत नाही की कर्मगती आणि भविष्य हे बदललं जातं, परंतु त्याच्यामधला जो आहे तो सॉफ्ट पूर्णपणे कॉर्नर तुम्हाला मिळतो. जो त्रास होणार आहे त्याच्यापेक्षा कमी त्रास तुम्हाला होतो. जे मोठं दुःख तुमच्या वाटेला येणार आहे ते छोट्या दुःखामध्ये निभावतं, छोट्या कालावधीमध्ये तुम्ही पूर्णपणे त्याच्यातून पार होऊन जाता. तर डेफिनेटली म्हणजे की तुमच्या लाईफमध्ये कुठल्या अशा घटना तुम्हाला वाटत असतील किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीची भीती वाटत असेल, astrology मध्ये येऊन एकदा तुम्ही हे जाणून घ्यायला पाहिजे आणि त्याच्यावरती उपाययोजना करायला पाहिजे. जे उपाय आहेत ते समजून घ्यायला पाहिजेत. असं नाही की astrology मध्ये आलं की तुम्हाला हा रुद्राक्ष वापरा आणि हा रत्न, हे रत्न वापरा आणि असा खर्च करा, तसा खर्च करा. अशाही उपासना आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला मंत्रही दिला जातो. प्रत्येक समस्येला मंत्रही आहे, प्रत्येक समस्येला उपास व्रत वगैरे हेही आहे, स्तोत्रसुद्धा आहे, एखादं पोथीपठणसुद्धा आहे आणि मोस्ट ऑफ त्याला लागणाऱ्या पोथीसुद्धा आम्ही आमच्याकडनं देतो. आणि मग हे सगळं करायला तुम्हाला वेळ नसेल, तुम्हाला म्हणजे की क्विक रिझल्ट पाहिजे, तर मग त्याच्यामध्ये रत्न मग रुद्राक्ष या गोष्टी करू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा astrology मध्ये येऊन तुमच्या आयुष्यामधल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या कमी करू शकता आणि सुखकर आयुष्य जगू शकता.
तुम्ही भीतीबद्दल उल्लेख केला. बऱ्याचदा भीती ना व्यवसायामध्ये अनेकांना पार्टनरशिप करण्यामध्येच येते. पार्टनरशिप अनेकांचे व्यवसाय चांगलेही चालतात, भरभराट सुद्धा होते बरं का, पण मग पार्टनरशिप टिकत नाही असंही होतं. तर मुळात असं का होतं आणि मग याच्यावर उपाय पण आहेत का?
मॅडम, पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करत असताना पहिल्यांदाच माणसाच्या मनामध्ये शंका असते की ही पार्टनरशिप आमची टिकेल का नाही टिकेल. आणि माझं सर्वात पहिले म्हणणं आहे की तुम्ही पार्टनरशिप करत असताना खरंच पहिले ना स्वतः विचार करा की तुम्हाला पार्टनर घ्यायची गरज आहे का. कधी कधी असं असतं तुम्ही कॅपिटली पूर्णपणे फर्म आहे की तुम्हालाकडे कॅपिटल चांगलं आहे, तुम्ही स्वतः म्हणजे की त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी जो बिझनेस करणार आहे त्याच्यामधली माहिती आहे, मग हे सगळं माहिती असताना किंवा हे सगळं करत असताना तुम्ही पार्टनर घेता कशाला? आणि त्यातून जर तुम्ही पार्टनर घेणार असेल तर 100% तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यवसाय चालू करायचा असेल तर पहिले तुम्ही astrology मध्ये या. astrology मध्ये पार्टनरशिप करता म्हणजे भागीदारी करता वेगळा टॉपिक पूर्णपणे आहे. म्हणजे असं नाही आहे की जे नॉर्मल तुम्ही मॅचमेकिंग कुंडली बघता की लग्नाच्या वेळेला तर त्याच्यावरनं पार्टनरशिप नाही बघितली जात. प्रत्यक्षामध्ये पार्टनरशिप करता बघण्याकरता याच्याकरता भाग्यस्थानाचा अभ्यास केला जातो, लाभस्थानाचा अभ्यास केला जातो आणि त्याच्यामध्ये astrology इतकी सखोल आहे की तुम्हाला ती पार्टनरशिप लाभी आहे की नाही हे तुम्हाला पूर्णपणे सांगितलं जातं की तुम्ही पार्टनरशिप करा वा करू नका. जर तुम्हाला करायचं असेल तर त्याच्यामध्ये अल्फाबेट पण दिले जातात की तुम्ही ज्याच्याबरोबर पार्टनरशिप करायची त्याचं नाव MPRSवरनं असेल, AYRSवरनं असेल, त्याच्यामध्ये 2 पार्टनर असेल, एक लेडीज पार्टनर असेल, एक जेंट्स असेल. इवन दो कधी कधी त्यांचे प्रोफेशनसुद्धा त्याच्यामध्ये लिहिलेले असतात की तुमच्याकडे जो पार्टनर असेल तो पार्टनर तुम्हाला फक्त फिनान्शियली सपोर्ट करेल, तो ह्या प्रोफेशनमध्ये नसेल, तो डॉक्टर असेल किंवा तो इंजिनियर असेल. या प्रकारचं सुद्धा विवरण अनेक याच्यामध्ये मी वाचण्यामध्ये आलेलं आहे आणि वाचून दाखवलेलं आहे आणि त्याची पुढे लोकांना अनुभूती आलेली आहे. तर पार्टनरशिप करत असताना ही 100% समस्या येते की ती पार्टनरशिपचं काही एक लाईफ असतं की पुढे ती पार्टनरशिप राहत नाही, काही त्याच्यामुळे म्हणजे की असं होतं की वियोग त्याच्यामध्ये त्रास निर्माण होतो, वाद निर्माण होतात, काही ठिकाणी पार्टनरशिप पूर्णपणे ब्रेकअप होते, या सगळ्या घटना घडतात म्हणजे. परंतु या घडायच्या अगोदर जर तुम्ही astrology मध्ये आले तर astrology मध्ये 100% तुम्हाला हेही सांगितलं जातं की यांना पार्टनर घ्या आणि ह्या पार्टनरशिपचं लाईफ किती आहे, ही पार्टनरशिप किती कालावधीपुरती तुमची टिकेल किंवा तुमची लॉंग मोमेंटमध्ये चालणार आहे, या दोन्हीचं उच्चारण त्याच्यामध्ये येतं. आणि पार्टनरशिपमध्ये आपण व्यवसाय ज्यावेळेला चालू करतो त्याच्या वेळेला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तो व्यवसाय आणि आपण म्हणजे आपला पार्टनर आणि आपण याच्यामध्ये पूर्णपणे एकरूपता असायला पाहिजे आणि आपल्याला स्वतःवरती पूर्णपणे विश्वास पाहिजे. असं अनेक वेळेला होतं की ज्यावेळेला पार्टनरशिपमध्ये व्यवसाय खूप चांगला चालतो, व्यवसाय भरभराटीला येतो, व्यवसाय इतका चालतो की हिशोबाच्या पलीकडे, आणि या दोघांना भांडणापासून वेळ मिळत नाही, हे ऑफिसमध्ये बघायला पण जात नाही, दोघं जण एकमेकाशी फक्त भांडण करत राहतात. आणि त्यावेळेला असं लक्षात येतं की या दोघांमध्ये काही अंडरस्टँडिंग ओके आहे, परंतु बाकीच्या लोकांचं इंटरफेअर खूप आहे आणि बाकीच्या लोकांच्या इंटरफेअरमुळे ती पार्टनरशिप पूर्णपणे धोक्यामध्ये येते.
नक्कीच, खरं तर अशाच पद्धतीनं गुरुजींचं मार्गदर्शन आपल्याला पुढे सुद्धा घ्यायचं, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. असं का होतं या भागाच्या आपण 18व्या भागात पोहोचलेलो आहोत. सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष तांत्रिक श्री माधव गुरुजी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करतायत. गुरुजी, तुम्ही आतापर्यंत अनेक प्रश्नांची उत्तरं दिली, आता थोडासा एक वेगळा प्रश्न. अनेकदा ना असं होतं की काही लोक घर सोडून निघून जातात, पण काही काळाने ते सापडतात सुद्धा, पण जेव्हा ते सापडतात त्यावेळी त्यांना घरी काही परतायचं नसतं, असं सुद्धा घडलेलं आहे. तर मुळात असं होतं का बरं, आणि मग याच्यावर काही उपाय पण आहेत का?
म्हणून खूप चांगला प्रश्न विचारला, कारण आत्ताच्या याच्यामध्ये तुम्ही बघाल ना तर हे घर सोडून जाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, डिप्रेशनमध्ये खूप लोक आहेत आणि हल्ली असं झालं ना की जीवनामध्ये समस्या कोण कोणाला शेअरच करत नाही. म्हणजे एका ठिकाणी असं आहे की सोशल मीडियामुळे लॉट ऑफ कॉन्टॅक्ट आमच्याकडे आहे, पण खरोखरी एखाद्या प्रसंगामधनं तुम्ही जात असताना जर कुणाच्या खांद्यावरती डोकं ठेवून रडायचं म्हणलं तर तो खांदा आता आपण गमावून बसलो. म्हणजे की आपल्याकडे सोशल मीडियावरती आहे, आपण एखादं हे टाकलं जरी तरी आपल्याला 10 रिप्लाय येतील, म्हणजे पण त्याच्यामध्ये काय येणार आहे, भावपूर्ण श्रद्धांजली येते, नाही तर मग म्हणजे कोणी धीर देण्याकरता एखादं शायरी किंवा हे टाकून देतात आणि विषय संपून जातो, कोणी चौकशीसुद्धा साधी करत नाही. आणि त्या गोष्टीमुळे मन हळवी असलेले लोकं हाच पर्याय निवडतात की ते घर सोडून निघून जातात. पण तत्पूर्वी हा प्रश्न ज्यावेळेला आपण astrology मध्ये घेऊ त्यावेळेला astrology मध्ये मला म्हणजे की याच्यामध्ये निक्षून सांगावंसं वाटतं की पत्रिकेमध्ये असे योग असतात, याला म्हणजे की पूर्णपणे ज्यावेळेला असं होतं त्याच्या वेळेला आम्ही बिफोर म्हणजे की जर अगोदर पत्रिका बघितली तर त्याच्यामध्ये सांगतो सुद्धा परागंदा योग म्हणून याच्यामध्ये एक येतो. म्हणजे परागंदा योग म्हणजे की त्याच्यामध्ये माणूस घर सोडून जातो किंवा तो त्याचे जे कॉन्टॅक्टचे लोक आहेत त्यांच्यापासून अलिप्त होईल, त्यांच्यापासून वेगळा होईल, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणार नाही, अशा प्रकारचा त्याचा पूर्णपणे आशय येतो. आणि केतूच्या भ्रमणामध्ये हे योग पूर्णपणे होतात. म्हणजे केतूचे ज्यावेळेला विशिष्ट ग्रहांबरोबर योग होतात त्यावेळेला माणसाच्या जीवनामध्ये असं होतं की त्याला घर सोडून जायची इच्छा निर्माण होते, त्याला संपूर्ण आपले जेवढे कॉन्टॅक्ट लेस होण्याचे हे होतात की जेवढ्या लोकांशी कॉन्टॅक्ट आहे त्यांच्यापासून लांब जावं, आपल्या घरापासून दूर जावं आणि तिकडेच राहावं. आणि मग त्याच्यामध्ये जेवढा कालावधी असेल, म्हणजे त्याच्यामध्ये असं असेल की 20 वर्षाचा कालावधी येतो तर मग 20 वर्ष तो घरातून निघून गेला, त्याचा पुढे आता पता काही नाही, आणि 20 वर्षांनी रिटर्न गेल्यानंतर त्याची तिकडे दुनिया इतकी सजली आहे की आता ही दुनिया तो आठवत नाही, म्हणून तो परत पण येत नाही. तर असं त्यामध्ये प्रामुख्याने होतं. म्हणजे की समोर चौकशी केलं तर कळतं की तो जिवंत आहे, कुणाकडे बघायला गेलं, कुणाला विचारलं तर ते सांगतात की हो तो व्यवस्थित आहे, मजेत आहे, तो जिवंत आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. पण मग तो घरी का परतून येत नाही? तर घरी परतून येत नाही याचं बेसिक कारण आहे की त्याच्या कुंडलीमध्ये योगच तसे आहेत, म्हणजे की त्याच्या ह्याच्यात पूर्णपणे जे योग आहेत ते योगामध्ये तो पूर्ण ते सोडून जाईल आणि तो तिकडेच राहील, अशा प्रकारचे योग आहेत. मग ते योग आहेत तर तो त्याप्रमाणेच वागणार, म्हणजे ही त्याची पूर्णपणे कर्मगती राहते. आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा असं होतं की ज्यावेळेला असा प्रसंग येतो त्यावेळेला त्या घरच्या लोकांना असं आलेलं असतं की जाणाऱ्याला एक वाट असते आणि शोधणाऱ्याला 100 वाटा असतात आणि लोकं शोधत राहतात. म्हणजे 3-3, 4-4, 5-5 वर्ष आली माझ्या जीवनामध्ये अशी माणसं बघितली आहेत की 20-20 वर्ष झाली तरीसुद्धा त्यांना एखाद्या ठिकाणी चांगला पत्ता कळला की यार ते चांगले astrologer आहेत किंवा ते चांगले मार्गदर्शन करणार आहेत, तर माणूस त्यांना विचारायला येतो की 20 वर्षापूर्वी माझा मुलगा हरवला आहे आणि बघा म्हणजे तो कुठे मिळेल का म्हणजे. आणि याच्यावर सुद्धा उपाय astrology मध्ये आहेत, म्हणजे की त्यावेळेला सुद्धा ऋषींनी या समस्येचा विचार केला आहे. ह्याच्याकरता एक सुंदर जप येतो, म्हणजे जो कार्तवीर्याचा जप येतो आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि अनशा श्रावण महिना आहे तर तो सगळ्यांपर्यंत आपण श्रुत करूया. म्हणजे कार्तवीर्य अर्जुन नाम राजा बाहू सहस्त्रवान तस्य स्मरण मात्रेन गतम नष्टम च लभ्यते. हा मंत्र इतका क्लिअर आहे की या मंत्रामध्ये स्पष्ट असं म्हणलं आहे की जे हरवलं आहे, जे निघून गेलं आहे ते आम्हाला परत मिळू दे.
गतम नष्टमच्या लभ्यते, ते नष्ट जरी झालं असेल तरी ते कुठे नष्ट झालं, कधी नष्ट झालं त्याबद्दलची पूर्ण माहिती आम्हाला प्राप्त होऊ दे. आणि या मंत्राचा खूप चांगला प्रभाव आहे. म्हणजे पुन्हा एकदा मंत्र मी रिपीट करतो, कार्तवीर्य अर्जुन नाम राजाबाहू सहस्त्रवान तस्य स्मरण मात्रेन गतम नष्टमच्या लभ्यते. तुम्ही ह्या मंत्राचा 108 वेळा जप करा, कुठल्याही उदबत्ती वगैरे देवाजवळ लावून, दिवा लावून, आणि शांतपणे प्रार्थना करा की अशी अशी व्यक्ती किंवा जे काही तुमची वस्तू हरवलेली असेल ती तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होऊ दे. तुम्ही 108 वेळा जप करून शांत बसा. 100% ती व्यक्ती तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल किंवा त्याची सुखरूपता तुमच्यापर्यंत येईल किंवा तो कुठे आहे त्याची बातमी तुम्हाला कळेल किंवा एखादी वस्तू जरी हरवली असेल तरी ती वस्तू तुम्हाला डेफिनेटली प्राप्त होईल. म्हणजे तर astrology अशा प्रकारे हा मंत्र देऊन त्याच्यावरती मार्गदर्शन करते. एक घंटकर्ण सिद्धीचं यंत्र येतं, ज्याला भैरव यंत्र म्हणतात, घंटकर्ण यंत्र म्हणतात. हे यंत्रसुद्धा याच्याकरताच येतं म्हणजे, आणि या यंत्रावरती येतं की ज्या माणूस हरवला आहे किंवा जी वस्तू हरवली आहे त्याच्याने पूर्णपणे अभिप्रेत केलं जातं आणि हे यंत्र घराच्या दक्षिण भागामध्ये लावलं जातं, घराच्या दक्षिण भिंतीवरती ते लावायचं. त्याच्यानंतर सुद्धा 100% प्रभाव आहे की रेग्युलर त्या यंत्राची साधना केल्यानंतर खूप लवकरात लवकर तुमची हरवलेली वस्तू किंवा तुमचं परागंदा झालेला माणूस हा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला परत मिळतो. याचा खूप चांगला अनुभव माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी सुद्धा घेतलेला आहे आणि astrology च्या ग्रंथामध्ये सुद्धा याबद्दलचं बरंच काही लिहिलेलं आहे.
खूप छान मार्गदर्शन केलं. पण अनेकदा असं होतं की सगळं काही सुरळीत चालू असतं घरामध्ये आणि अचानक मात्र दरिद्रता येते, असंही अनेकदा घडतं. तर असं का बरं होत असेल, याच्या मागे काय कारण आहे आणि उपाय पण मग काय?
मॅडम, astrology मध्ये एक म्हणजे की महाभयानक योग येतो की जसं आपल्याला काळसर्प योग माहिती आहे किंवा पितृपीडा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे किंवा कर्मगती माहिती आहे, पण याच्या पलीकडे जाऊन एक केमुद्रम योग नावाचा योग येतो. म्हणजे हा केमुद्रम योग ज्यावेळेला माणसाच्या आयुष्यामध्ये येतो त्यावेळेला माणसाचं पूर्णपणे होत्याचं नव्हतं होतं, माणसाला दरिद्रता लाभते पूर्णपणे आणि कर्मापासून तो पूर्णपणे विमुक्त केला जातो. म्हणजे त्याच्या हातामध्ये कुठलं कर्म शिल्लक राहत नाही किंवा कर्म करायची त्याची मानसिकता राहत नाही. म्हणजे आणि त्याच्यानंतर अक्षरशः त्याच्यावरती भिक्षा मागायची वेळ येते. म्हणजे हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामधलं एक उदाहरण द्यायचं झालं तर त्यांचे खूप चांगले संबंध आहेत, म्हणजे मी नाव त्यांचं सांगत नाही, परंतु त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये असं आलं की त्यांची मुलगी होती म्हणजे आणि 16 वर्षाची मुलगी होती आणि अचानकपणे अशीच रेनी पिकनिकला गेलेली असताना ती बुडून गेली म्हणजे त्याच्यामध्ये, आणि त्या घटनेचा इतका परिणाम झाला की त्याच्यामुळे त्यांची पत्नी म्हणजे मुलीची आई ती त्या धक्क्याने 6 महिन्यामध्ये ती गेली. म्हणजे 6 महिन्यानंतर मुलगी वारली आणि या दोघी निघून गेल्यानंतर ते काका एकटे राहिले. म्हणजे ते एकटे राहिल्याच्या नंतर त्यांचा व्यवसाय पार्टनरशिपमध्ये होता, पार्टनरशिपमध्ये त्यांचा व्यवसाय होता, चांगला चालत होता, घराचे सदन होते, घर स्वतःचं होतं आणि थोडीफार त्यांची शेती पण होती. म्हणजे परंतु त्या पार्टनरने अचानकपणे त्यांना पार्टनरशिपमधनं काढून टाकलं. पार्टनरशिपमधनं काढून टाकल्यानंतर त्यांचं प्रॉफिटसुद्धा होतं त्या बिझनेसमधलं, परंतु त्याबरोबर धंदा म्हटला म्हणजे की येणं आणि देणं दोन्ही गोष्टी असतात. तर त्या पार्टनरनी त्यांना इतकं फसवलं की तुझ्या हातची उधारी आहे ती आल्याशिवाय पैसे मिळणार नाही म्हणून त्यांना 1 रुपया पण दिला नाही, सगळे पैसे त्यांचे ब्लॉक करून ठेवले. त्याच्यामुळे धंदा बंद झाला, पार्टनरशिपमधनं बाहेर गेले, हातामध्ये कुठला व्यवसाय नाही, घरामध्ये असं दुःख आणि पैसे पण म्हणजे की जे पार्टनरशिपमधनं येणार होते ते कॅपिटल सगळ्याच्या सगळं त्या पार्टनरनी पूर्णपणे अडवून धरलं. त्याच्यामुळे पूर्णपणे कफलकता आयुष्यामध्ये आली आणि त्याच्यानंतर मग मानसिकता इतकी विपरीत झाली की पुढे जाऊन ते वेड्यासारखं वागायला लागले. म्हणजे आणि मग वेड्यासारखं वागायला लागले हा अख्खा पिरियड एक वर्षभरसुद्धा गेला नसेल, 10व्या 11व्या महिन्यामध्ये ते असंबद्ध बडबडायचे, कुठेही बसायचे.
मग त्यांच्या दुसऱ्या रिलेटिव्स तिकडे आले, मग ते त्यांना बरं करायचं म्हणून दवाखान्यात वगैरे ठेवतो, अशा निमित्ताने त्यांना लांब कुठेतरी सोडून आले आणि त्यांची प्रॉपर्टी सगळी त्यांनी हडप केली. त्याच्यानंतर म्हणजे की असं कळलं की यांनी काही त्यांचा इलाज वगैरे केला नाही, त्यांना भिक्षा मागायला सोडून दिलं. ते आता भिक्षा मागतात आणि उपजीविका करतात, ते स्वतःची पूर्णपणे ओळख विसरलेत. आणि ही व्यक्ती इतकी जवळून बघितलेली होती, इतकी माहितीतली व्यक्ती होती, म्हणजे astrology कन्सर्ननी कधी त्यांचा संपर्क आला नाही म्हणजे, परंतु ही व्यक्ती माहिती होती की मी लहानपणापासून त्या व्यक्तीला बघत होतो आणि मला खूप मनामध्ये शंका निर्माण होती की त्याच्या बाबतीत असं का झालं, असं का झालं. पुढे जाऊन सातत्याने मला जे काही फॉलोअप करता येईल त्यामध्ये मी त्यांची जन्मतारीख वगैरे मिळवली आणि ज्यावेळेला मी त्यांची कुंडली ड्रॉ केली आणि या सगळ्या घटना माझ्या डोळ्यासमोर झाल्या त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की त्यांच्या कुंडलीमध्ये केमुद्रम योग लागला आणि केमुद्रम योगामुळे ही त्यांची स्थिती आली. आणि हा योग ज्यावेळेला आयुष्यामध्ये लागतो त्याच्या वेळेला सगळीकडनं कर्मगती संपते, सगळीकडनं प्रॉब्लेम यायला सुरुवात होतात आणि माणूस पूर्णपणे चक्रव्यूहात अडकल्यासारखी त्याची अवस्था होते. एक तर आत्महत्या, नाहीतर मग म्हणजे की तिकडनं सोडून जाणं, पळून जाणं, परागंदा होणं, भिक्षा मागून उपजीविका करणं, ह्याच्या पलीकडे त्याच्याकडे कुठलाही ऑप्शन राहत नाही. म्हणजे हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे तर हा केमुद्रम योग आहे. हा केमुद्रम योग कुणाच्याही पत्रिकेमध्ये येऊ शकतो, कुणाच्याही पत्रिकेमध्ये असू शकतो. आपल्या जीवनामध्ये आपल्याला काही समस्या वाटत असेल किंवा अशा प्रकारची भीती वाटत असेल किंवा असं काही वाटत असेल की आपल्या जीवनात असं काही नाही आहे ना, तर एकदा नक्की खात्री करून घ्या. astrology मध्ये एकदा येऊन आपली पत्रिका बघून या किंवा तुमच्या बाबतीत अशा घटना सातत्याने घडत असेल तरीसुद्धा astrology मार्गदर्शन घ्या. केमुद्रम योग सुरू व्हायच्या अगोदर त्याच्यावरती उपाय केला तर तो 100% नाहीसा होतो, किंबहुना तो चालू असताना सुद्धा उपाय केला तरी त्याच्यामध्ये 80 ते 90% फरक पडू शकतो. कारण डेफिनेटली astrology हे शास्त्र आहे, astrology हा अभ्यास आहे, हे सायन्स आहे. ऋषीमुनींनी प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्याच्यावरती समाधान लिहून ठेवलेलं आहे. आपल्याला त्या समाधानाचा लाभ घ्यायचा आहे आणि आपलं भविष्य, आपलं आयुष्य, आपल्याला जीवन हे पूर्णपणे उज्ज्वल करायचं आहे. तर तुमच्या आयुष्यात अशी कुठली शंका असेल किंवा अशी कुठली समस्या असेल तर 100% तुम्ही Pratibha Astrology मध्ये या. मी निश्चितपणे केमुद्रम योगावरती सुद्धा कसं निवारण करायचं ह्याचे अनेक उत्तम उपाय तुम्हाला सांगेन.
खरंच खूप छान मार्गदर्शन केलं, खूप अनेक विविध प्रश्नांची तुम्ही खूप सुंदर उत्तरं दिली. तर अशाच पद्धतीने गुरुजींचं मार्गदर्शन तुम्हाला प्रत्यक्ष पुण्यात सुद्धा आता मिळणार आहे. पुण्याची तारीख लिहून घ्या, 11 तारीख तर होऊन गेलेली आहे. 18 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर या 2 दिवशी गुरुजी आता पुण्यात असणार आहेत. याशिवाय पनवेल आणि दादरला सुद्धा गुरुजींना तुम्ही भेटू शकता. खरंच गुरुजी इथे आलात, खूप छान मार्गदर्शन केलं, मनापासून आभार.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.